शुभ सकाळ मित्रांनो, कशात सर्व मजेत ना? तर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपला आपल्या चॅनलवरती एक पण नवीन व्हिडिओ आला नव्हता. तर आज म्हटलं सुट्टी आहेच, तर छानपैकी असा एक व्हिडिओ बनवूया. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे म्हणजे आपल्या शेतामधली भटकंती, आणि आज आपण खाणार आहोत कोकणचा रानमेवा. तर आमच्या शेतामध्ये खूप सारी जांभळं, करवंद, आंबे वगैरे असे चिकार काही काही आलेला आहे. तर ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्यानिमित्ताने तुम्हाला आमचं शेत सुद्धा बघायला मिळेल आणि शेतामध्ये आमच्या आत्ता काय काय आहे ते सुद्धा बघायला मिळेलच. तर मे महिन्याचे दिवस तर आहेतच. ॲक्च्युली मे महिना पण संपला. आजची चार तारीख आहे, आजची चार जून आहे आणि पावसाला अवघे दहा दिवस उरलेले आहेत. तर छान असे आपल्या पावसाळ्यामधली मधले सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच. तिथपर्यंत स्टे ट्यून, कनेक्टेड राहा. आणि आत्ता हादू आमच्या आंब्याच्या झाडावरती चढलेलाच आहे. तर आत्ता सुरुवात करूया आपल्या आंब्याच्या झाडापासून. तो बघ एक तिथे पिकलेला आहे, तो बघ ना, तो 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 हा पडला. इकडे पण आहे. हा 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 इथे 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 इथे. तर मित्रांनो, हे एवढे सारे आंबे पडलेले आहेत. तर ती तिकडून आली आजी आंबे वेचायला, आंबे उचलायला आली जसं. <laughs> आणि हे एवढे सारे आंबे पडलेले आहेत. तर हादू आता आमचा आंबे पाडतोय आणि माझं काम आहे ते म्हणजे हे पिकलेले आंबे आहेत हा, हे पिकलेले आंबे वेचायचे.
खायचे.
पप्पा खातो. तर हे आमचे फायनली एवढे आंबे, पिकलेले आंबे पाडून झालेले आहेत. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत आमच्या शेतामधली जांभळं खाण्यासाठी. तर चलो. तर पप्पांनी मस्त जांबाच्या झाडाखाली अशी ताडपत्री बांधलेली आहे आणि त्याच्यामध्ये अशी ही जांब पडतात, म्हणजे डायरेक्ट आपण पिशवीमध्ये भरू शकतो, उचलायची गरज नाही. हा असा आमचा गावठी देसी जुगाड आहे. घे रे इकडे टोपण ना इकडून ते असा. आणि थोडं वरती गेलो की वरती. तर आता आपण जाणार आहोत, म्हणजे या सर्व आहेत, या सर्व जांबीच आहेत, ही सर्व आहेत ती सर्व जांबूची झाडं आहेत. तर त्याच्या त्याच्या खाली सुद्धा पप्पांनी अशी ताडपत्री टाकून ठेवलेली आहे, जे डायरेक्ट जायचं आणि उचलायचं. आणि हे जे आहे ते आमचं पूर्ण शेत आहे.
आता तुम्हाला असा नजारा दिसतोय, आता तुम्हाला असा नजारा दिसतोय. पावसाळ्यात एकदम बघण्यासारखा नजारा असतोय, सर्वीकडे अगदी हिरवगार हिरवगार. तर थोडेच दिवस बाकी आहेत, तर चला आता आपण जांभू वेचूया. वेचूया म्हणजे उचलूया. तर मित्रांनो हे बघू शकतात, I think तुम्हाला दिसत असेल या नसेल मला माहिती नाही, पण ही सर्व सर्व जांबूची झाडं आहेत आणि एकदम काळी काळी जांबू झालेली आहेत. आता तुम्हाला दिसत नसेल मे बी, कारण की त्या साईडने ऊन आहे म्हणून. आणि ही सर्व खाली जी पडलेली आहेत ती ही सर्व जांबू पडलेली आहेत. कोणाला जर जांबू पाहिजेत असतील तर फ्रीमध्ये आमच्याकडे खायला येऊ शकतात. जांबूच जांबू आहे. मी बरोबर बसले ना? तर मस्तपैकी आमची जांबू उचलून झालेली आहेत. तर एवढी सारी जांबू उचलली, अजून तर खूप सारी आहेत, पण काय करणार, खायला माणसं कमी. तर चला आता जांबू झालेली आहेत, आता आपण जाऊया करवंदावर आणि करवंद बघूया की किती पिकलेली आहेत. So let's go. आणि माझ्यासोबत आहे <laughs> ऐक.
तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावदेवीचं मंदिर. तर आता आपण करवंद आणण्यासाठी काय आणलेलं नाही मग त्याच्यामुळे आता ही पानं दिसलेली आहेत. ह्याचं हा नाव काय हादू?
टोपेरा.
नाही, कसली पानं आहेत?
मला काय माहिती.
हे आम्हाला हे नाव नाही माहिती या पानांना काय बोलतात, पण मोठी मोठी पानं आहेत म्हणून मी चार पाच घेते आणि त्या पानांचा त्या पानांचा एक टोपा तयार करतात. तो कसा तयार करतात ते मी तुम्हाला सांगतेच. तर अगोदर आपण जी मोठी मोठी पानं आहेत ती पानं तोडून घेऊया. तर तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे तेवढी पानं घ्यायची आणि पानं ही अशी ठेवायची आणि त्याच्यानंतर ही पानं आहेत ती अशी वालायची आणि त्याला जॉईन करण्यासाठी काठी किंवा जो बोरीचा काटा वगैरे असतो तो लावायचो. आता माझ्याकडे काठी आहे तर मी काठी लावते अशी. झाला. तर चला, आता ऑलरेडी एक रेडी झालेला आहे. आता आपण थोडीशी ढामणं घेतलेली आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण घेऊया करवंद. चलो. तर मित्रांनो, हे सर्व दिसतात ही खजरीची झाडं आहेत आणि ही वाली खजर जी आहे ती खूप आलेली आहे. येल्लो येल्लो तुम्ही बघू शकता, तिथे येल्लो येल्लो पूर्ण झालेली आहे. आता झाडाच्या खाली जाऊन बघूया की पिकलेली आहे की नाही ती.
बस. तर मित्रांनो, हे आहे ते ढामणाचं झाड आहे. त्याची पानं साधारणतः अशी असतात. ही आहेत त्याची पानं. आणि आता ढामणाचा सीझन गेलेला आहे. खाली तुम्ही बघू शकतात एवढी पडलेली आहेत ना, छोटी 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 असतात, पण एवढी साडी पडलेली आहेत ना सांगायलाच नको. हे बघा, हे बघा, दाखवा आदू हातात. ही ह्याला बोलतात ढामणं. तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. तर ही जी आहेत ते ढामणं, पण आता ढामणाचा सीझन सध्या निघून गेलेला आहे. मेमध्येच ढामणं, करवंद वगैरे खूप असतात, पण आता एनिवे पण खाली भरपूर पडलेली आहे. बापरे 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 बापरे, वरती आहेत पण ती आता हात नाही पोचणार, म्हणून खाली जी पडलेली आहे तीच वेचतो. वेचतो म्हणजे उचलतो, वेचतो हा आमचा गावठी शब्द आहे बरं का. आता एकदा वन्स मोर, वन्स मोर.
चला मित्रांनो, बाय बाय.
गाईस, करवंद नुसती काळी काळी. ही बघ ना मित्रांनो, बघू शकता किती इकडे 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 बघ, नुसती अख्खी करवंद काळी काळी झालेली आहे. ह्यालाच तर बोलतात कोकणची काळी मैना, म्हणजे करवंद. दाखव, मी एकदा शूट घेते. अख्खी म्हणजे पूर्ण काळी झालेली आहे करवंद. हम्म, गोड आहे तरी पण एवढ्या रस्त्यावरती बरी झालेली.
खातो. तर मित्रांनो, इथे जा. तर एवढी सारी करवंद खुडून झालेली आहेत. याला कोकणची काळी मैना असं सुद्धा म्हटले जाते. तर खूप सारी करवंद आहेत आणि एकदम काळी कुट्ट करवंद झालेली आहे. तर ही अशी करवंदाची झाडी असते. तुम्हाला प्रत्येकाच्या ही अशी करवंदाची झाडी असते. तुम्हाला प्रत्येकाच्या शेतावर, शेताच्या बांधावर किंवा डोंगरामध्ये कुठे पण करवंदाची झाडं आजूबाजूला इझिली तुम्हाला मिळून जातील. पण करवंदाची करवंद खुडताना कधी पण पायाखाली बघा, कारण की ती करवंदाची जी झाडी असते ती गच्च भरलेली असते. त्याच्यामुळे झाडाखाली म्हणजे त्यांच्या झाडाखाली साप वगैरे असू शकतात. त्याच्यामुळे स्वतःची दक्षता घ्या, नीट बघा अगोदर काय आहे की नाही आणि त्याच्यानंतर करवंद खुडा, म्हणजे आपल्या सेफ्टीसाठी सांगते मी. तर छानपैकी अशी करवंद खुडून आमची झालेली आहे. मला तर जायचं मनच नाही करत एवढी करवंद बघून. तर मित्रांनो, हा आहे आमचा छोटासा आशियाना, म्हणजे आमचं सुंदर असं घर. आणि सध्या तुम्हाला आजूबाजूला आमचं घर जरा विस्कळीत दिसेल, म्हणजे रेती खडी, आमच्या घराचं काम चालू करायचं आहे त्याच्यामुळे. तर ह्या आहेत सर्व पपई आणि पपईला जाऊन बघूया की किती पपई आलेले आहेत. तर त्याच्यानंतर ही आहेत वांग्याची आमची छोटीशी बाग.
आणि वांग्यांना सुद्धा खूप सारी वांगी लागलेली आहेत. हे बघा, इथे एक आहे, इथे आहे, इथे आहे, परत त्या तिथे आहे, इथे आहे, त्या तिथे आहे. त्याच्यानंतर ह्या आहेत पपई. आणि हे आहे आमच्या घरचं मोगऱ्याचं झाड, जे फुलांनी अगदी लदबदलेलं आहे. हा काय सुगंध. आणि हा घरचा कढीपत्ता. त्याच्यानंतर हे आहे आवळ्याचं झाड. आवळ्याच्या झाडाला आवळे सुद्धा भरपूर लागलेले आहेत. आता तुम्हाला दिसेल की नाही मला माहिती नाही, पण हे बघा. तर आत्ताच शेतामधून आलेलो आहोत आणि आपल्या पिटाऱ्यामध्ये काय काय आहे ते आता आपण बघूया. तर फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे आपण दुपारी आंबे पाडले, तर हे एवढे सारे आंबे भेटलेले आहेत, पिकलेले, आणि कलर पण एकदम बघू शकतात, नुसता येल्लो येल्लो, अगदी पिवळा धमक. तर हे जे आहेत ते गावठी आंबे आहेत, कलमी आंबे नाही बत. ह्याला गावाकडे रायवळ आंबा सुद्धा बोलतात, बाटली आंबा सुद्धा बोलतात. तर तुम्ही काय बोलतात मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. त्याच्यानंतर हे हे आंबे एवढे, हे आवळे आहेत आणि हा टोपा सुटला आपला. त्याच्यानंतर एवढी सारी करवंद, कोकणची काळी मैना आपण ज्याला बोलतो ती ही करवंद. त्याच्यानंतर ही ढामणं, ती ढामणं आता अर्धी पडली आमची ह्याच्यातच. आणि ही आहेत खजरं. खजरं अजून जास्त पिकलेली नाही मग, अजून पिकायची बाकी आहेत, पण आम्हाला एवढी सारी भेटली. आणि ही आपली जांभूळ. तर आज आपल्या शेतामधून एवढा सारा कोकणी रानमेवा भेटलेला आहे. फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे सर्वांचे फेवरेट आंबे, कोकणची काळी मैना, त्याच्यानंतर आवळे, खजरं, ढामणं आणि जांभू. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.